Good morning, Shri Swami Samarth. Swamini's Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना. तर सकाळची वेळ आहे आणि मस्त अशी सुंदर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर बघा, छान असे माझे देवघरातल्या देवांची देवाबत्ती सकाळची सकाळची चालू आहे. देवपूजा तर नंतर असते, पण सर्वात अगोदर आंघोळ करून आल्यानंतर देवघरातल्या देवांना देवाबत्ती करत असते, जेणेकरून घरामध्ये खूप प्रसन्न वाटावं. कारण पूजेला वेळ असतो, त्यामुळे सकाळी आपण आंघोळ करून आलं की देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा आणि धूप वगैरे लावून त्यानंतर गॅसची पूजा करायची. तर हे सकाळचं माझं रुटीन असतं. तर सकाळी सकाळी मस्त असं देवघरातला दिवा प्रज्वलित केला आणि देवांना नमस्कार करून हळदी कुंकू लावून गॅसची पूजा करायला घेतली. तर पंचपाळ्यामधलं सुद्धा हळदी कुंकू थोडंसं कमी झालं होतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा हळदी कुंकू काढलं सकाळी सकाळी. काय होतं, रांगोळीमध्ये टाकायला जास्तीचं लागतं, त्यामुळे सारखं सारखं कमी होतं, त्यामुळे ते भरून कसं राहता येईल हे मी जास्त करून हे करत असते. तर कालची देवपूजा ही केलेली आहे, आणखीन देवपूजा वगैरे काही झालेली नाही. तर पूजा नंतर असते माझी. आता सकाळची वेळ आहे आणि छान असं वातावरण. फुलं तोडून आणली थोडीशी गॅसची पूजा करून घेण्यासाठी. तर सकाळी सकाळी काय होतं, गॅसची पूजा करून घेतली की खूप प्रसन्न असं वाटतं. त्यामुळे पहिल्यात सर्वात अगोदर देवघरातला दिवा प्रज्वलित करून घेते आणि त्यानंतर गॅसची पूजा करायला घेत असते. तर सकाळी छान असं मस्त वातावरण झालेलं आहे. कोकिळाचा कुहू कुहू आवाज तुम्ही ऐकू शकताय ना, खूप सुंदर असा आवाज आणि छान असं मस्त आजचं वातावरण. तर आता पाऊस चालू झालेला आहे ना, जसं पाऊस चालू झालेला आहे ना तसं रोजचं असं कोकिळा एवढे ओरडतात ना आजूबाजूला, खूप छान वाटतं आणि वातावरणसुद्धा खूप प्रसन्न झालेलं आहे.
सगळीकडे असं पावसाळ्याचं हिरवंगार जे आहे ना ते मस्त वाटतंय. आणि सकाळी सकाळी खूप लवकरची 6:30चा टायमिंग असेल बघा, त्यामुळे सूर्य काय आणखीन उगवलेलं नाही, घरामध्ये थोडासा अंधार. तर बघा मला अशा कमेंट पण येतात की ताई रोजचं वेगळं काहीतरी तुम्ही दाखवत जावा. पण कसं आहे बघा, मी मिनी ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, रोजचं माझे जीवन म्हणजे माझं जीवनशैली, माझं रोजचं डेली रुटीन जे कसं असतं नेहमी जसं आहे तसंच असतं आणि त्याच्यात काही वेगळा बदलच नाही. कारण कसं आहे, ह्या सगळ्या सवयी त्या पहिल्यापासूनच्या मला आहेत आणि ह्या केल्याशिवाय मला करमत पण नाही. आणि ते कसं झालेलं आहे, सगळ्या गोष्टी अंगवळणी पडलेल्या आहेत, त्यामुळे माझी तर रोजची दिवसाची सुरुवात अशीच असते. त्यामुळे जशी असते तशीच मी तुमच्याशी शेअर करते ताईंनो. तर हे सकाळचा दिनक्रम जो आहे ना तो मला करायलासुद्धा खूप आवडतो आणि I hope तुम्हाला पाहायलासुद्धा सगळ्यांना आवडत असेल. आता प्रत्येकालाच आवडत असेल असं नाही, पण खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. बघा तुम्हीसुद्धा स्वतः तुमच्या घरामध्ये ह्या गोष्टी काही करून बघा, तुम्हालासुद्धा किती प्रसन्न आणि पॉझिटिव्ह घरामध्ये वाटेल, तुम्हाला स्वतःला जाणवेल. तर मला ह्या सगळ्या सवयी आहेत आणि मला हे केल्याशिवाय जमतच नाही, त्यामुळे माझी दिवसाची सकाळची सुरुवातच अशी असते. त्यामुळे नेहमी नेहमी मी दाखवते ना, तर पण कसं आहे बघा, तुम्हाला जरी बघायला आवडत नसेल तरी मला करायला खूप आवडतं. त्यामुळे आम्ही आता जास्त करून सकाळचं रुटीन शेअरच करत नाही, शक्यतो जास्त करून मिनी ब्लॉगच असतात. आणि आता तसंही समर्थाचे दिवस थोडे राहिलेले आहेत जायचे तिकडं त्याच्या शाळेला, त्यामुळे जास्त काही नेहमी ब्लॉग वगैरे शेअर करत नाही. आता सध्याला चालू जे आहे ना ते म्हणजे आपले मिनी ब्लॉगच टाकत आहे, कारण आता कसं आहे जास्त करून आता फोकस जो आहे ते समर्थावर आहे, त्यामुळे जास्तीत जास्त टाईम मी त्याला देण्याचा प्रयत्न करत असते. एकदा मुलं आपल्यापासून लांब गेली की लवकर लवकर येत नाहीत, सुट्ट्या संपत आलेल्या आहेत. आता सुट्ट्या संपल्या, न्यू ॲडमिशन कुठं घ्यायचं काय घ्यायचं ह्याचे सगळ्या प्रोसेस चालू आहेत. त्यामुळे शक्यतो आता काय होतं आहे, व्हिडिओ जे आहेत ते आपले कमीच येतात. समर्थ गेल्यानंतर त्यानंतर मग मला काही काम नसतं एवढं, त्यानंतर मग मी व्हिडिओ शूट वगैरे करेन. आता सध्या जे छोटे मोठे व्हिडिओ टाकते तेच तुम्ही पाहत जा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगायचा की आजचा व्हिडिओ कसा होता. तर आता सध्या कसं आहे, मुलांचं शिक्षणाचं आणि करिअरचं आता खूप महत्त्वाचं आहे. आपले व्हिडिओ, आपलं हे डेली रुटीन हे तर काही येतच राहणार आहे, त्यामुळे त्यात काही हे नाही. पण आता जरा जास्त करून त्याचा ॲडमिशनचं वगैरे घरामध्ये रोजचं हे चालू आहे, कुठं घ्यायचं काय घ्यायचं कसं काय हेच सध्या विषय चालू आहेत. त्यामुळे थोडंसं माझा फोकस पण व्हिडिओचा कमी झालेला आहे. एकदा त्याचं सेटल झाले, एकदा तो त्याच्या ॲडमिशन झालं, तो गेला की मग काय परत हे नाही. तर बघा सकाळी सकाळी प्रसन्न असं वातावरण असतं आणि त्याचबरोबर आपल्याला छान अशी तुळशीची पूजा करून घेतली की खूप प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आता मस्त असं वातावरण झालेलं आहे. फुलं आपल्या बागेत भरपूर अशी येतात. रोज मी आपल्या बागेतलीच फुलं घेऊन देवपूजा करत असते. तर खूप सुंदर अशी छान छान गुलाबाची फुलं, त्यानंतर ही पिवळी फुलं, तर अशी खूप सारी फुलं जी आहेत ना ती आपल्या बागेतली येतात. आता हा व्हिडिओसुद्धा बघा जवळपास 5-6 दिवस झाले होते व्हिडिओ हा करून ठेवला होता, पण हा व्हिडिओसुद्धा टाकणं झालं नव्हतं. ह्याचा मिनी ब्लॉग टाकलेला आहे मी आपल्या चॅनलवरती, पण पूर्ण मोठा ब्लॉग टाकलाच नव्हता.
तर बघा ही झाडं झुडपं आणि ही सगळी जी आहेत ना ही खूप मी ह्याने लावलेली होती, म्हणजे अक्षरशः ह्यांना कसं कसं झोपलं आहे ना ते मला माहिती आहे. आणि फायनली ह्या झाडांना इतकी छान छान सुंदर सुंदर ह्या पावसाळ्यामध्ये फुलं यायला लागले आहेत ना, तर खूप भारी वाटतं. आंब्याचं झाडसुद्धा बरंच चांगलं आलेलं आहे बघा. गेल्या वर्षी हेच झाड असं खराब झालं होतं, पण ह्या वर्षी हे झाडसुद्धा चांगलं आलेलं आहे. आणि हा जो दिसतोय ना हा जांभळा काय म्हणतात त्याला, जांभळ्या कलरचं हे आहे बघा, ते महादेवाला वाहतात धोत्रा धोत्रा, तर ते सुद्धा आपल्या घराच्या आजूबाजूला असायला पाहिजे, त्यामुळे ते मी जोपलेलं आहे. आणि हा बघू शकता हा गुलाब इतका भरलेला आहे ना मस्त, ह्या गुलाबाला रोजची 2-3 2-3 फुलं येतात, खूप छान वाटतंय. तर बघू शकताय तुम्ही किती मस्त अशी फुलं आलेली आहेत गुलाबाला सुद्धा. तर ही सगळी फुलं नेऊन आता मी माझ्या देवांना वाहते. तर खूप सुंदर अशी फुलं आलेली आहेत आज पण बागेमध्ये आपल्या. तर बघू शकताय, तुम्हाला जवळनं दाखवते. तर बघा अशी रोजची भरपूर अशी फुलं निघतात आणि त्याचीच मग मी आपल्या देवांना वाहत असते. आणि तुम्हाला दाखवते आज काय पाऊस नाही काय नाही, छान असं ऊन पडलेलं आहे आणि मस्त मोगरासुद्धा भरपूर असा भरलेला आहे बघा. आणि तुम्हाला आपल्या बागेमध्ये आलेलं कलिंगडसुद्धा दाखवते. तर हे सगळे माझे जिव्हाळ्याचे विषय आहेत, ही झाडं झुडपं. तर हे कलिंगडाचं जे झाड आहे ना ते उन्हाळ्यामध्ये आम्ही कलिंगडं खाऊन कलिंगडाचे बिये पडले होते ना, तर त्याच्यापासूनच ते रोप जे आहे ते पावसाळ्यामध्ये चांगलं उगवलं आणि फायनली त्याला फुल लागून मस्त असं कलिंगडसुद्धा आलेलं आहे. 2-3 आलेले आहेत, छोटे छोटे आहेत बाकीचे, आणि हे मात्र मोठं झालेलं आहे. तर बघा रोज मी सकाळी उठले ना की ज्यावेळेस मी आपल्या बागेमध्ये फुलं घ्यायला येते त्यावेळेस रोज त्या कलिंगडाला बघते केवढं झालेलं आहे केवढं झालेलं आहे. आता एवढं झालेलं आहे, पण हा व्हिडिओ जरा 5-6 दिवसापूर्वीचा आहे, आता खूप मोठं झालेलं आहे. म्हणजे आता हे कलिंगड जे आहे ना हे तांब्याच्या साईजनं झालेलं आहे. तर हा व्हिडिओ जो आहे ना तो 5-6 दिवसापूर्वी शूट केलेला आहे ताईंना. तर बघू शकता मस्त असा वेल जो आहे तो पसरलेला आहे. आता बघा गोकर्णाचा वेल, खूप सारे वेल मस्त आलेले आहेत. आणि आपले देशी ही काय म्हणतात ते मोगरा तर इतका छान आहे ना बघा, त्याचं फुल स्वामींना वाहिलं ना तितका वास येतो ना हॉलमध्ये, सगळीकडे असा वास पसरतो त्याचा, सुगंध मस्त असा. तर छान छान सगळी आपली झाडं जी आहेत ती भरलेली आहेत आणि मस्त असं वाटतं आता गार्डनमध्ये आल्यानंतर. तर तुम्हाला जवळनं दाखवते कलिंगड, हे बघा अगदी छोटूसं कलिंगड. तर त्यावेळेस हे फुलपात्र एवढा साईजचा असेल, म्हणजे एखादा मोठा बटाटा असतो ना त्या साईजचं, पण आता हेच कलिंगड खूप मोठं झालेलं आहे. आणि हा बघा ओव्याचं झाड, तर ओव्याचं झाडसुद्धा खूप चांगलं असतं. ज्याला ज्याला गॅसचा प्रॉब्लेम आहे त्याने हे सकाळी सकाळी चावून जरी खाल्लं ना किंवा आपल्याला जेवण झाल्यानंतर जरी चावून खाल्लं तर पोट व्यवस्थित साफ राहतं आणि अन्नपचन होतं व्यवस्थित. तर गोकर्णसुद्धा तुम्हाला दाखवते बघा, गोकर्णाचा वेलसुद्धा खूप अडचणीमध्ये आलेला आहे. तर एवढी फुलं आपल्याला निघलेली आहेत आपल्या देवांना वाहण्यासाठी. चला तर आता पूजा वगैरे करून घेऊया.
तर छान अशी देवपूजा करायला घेतलेली आहे. तर शुक्रवार होता, वार शुक्रवार आहे. तर छान अशा माळा पुसून सगळं देवघर क्लीन करून स्वच्छ अशी देवपूजा असते बघा. सगळं क्लिनिंग वगैरे करून शुक्रवारची, मंगळवारची, पौर्णिमेला, गुरुवारी अशी पूर्ण क्लिनिंग करून देवपूजा असते. देवघर तर आतनं बाहेरनं रोजचं पुसतोच आपण, पण जरा जास्तीची म्हणजे साफसफाई जी असते ना ते असते. रोजची कशी घाई गडबडीत कधी कधी होते, कमी होते म्हणजे नेहमीप्रमाणे, नेहमीपेक्षा. आणि जे देवघरातलं हे जे वस्त्र जे आहे ते रोजच्या रोज बदललं जातं. मी हे वस्त्र रोजच्या रोज नवीन टाकत असते. नवीन म्हणजे आलटून पलटून टाकते, म्हणजे आज हे धुतलं की उद्या दुसरं टाकायचं असं, म्हणजे अशा प्रकारचं असतं. असे 2-3 वस्त्र आहेत तर ते आलटून पलटून टाकत असते. इकडे छान अशी पूजा वगैरे करून घेतली, सगळ्या देवांना मस्त अशी आंघोळ घालून घेतली. त्यानंतर सगळे देव जे आहेत ते आपापल्या जाग्यांवरती ठेवले. त्यानंतर मस्त अशी फुलं वाहून घेते. तर अशी सुंदर अशी आजची पूजा झालेली आहे. तर खूप छान प्रसन्न असं घरामध्ये वातावरण होतं पूजा झाल्यानंतर. तर बघू शकताय सगळ्या देवांना मस्त अशी फुलं वाहिली. देवघर आपलं सगळं गजबजून गेलेलं आहे फुलांनी. तर देवघरातला जो आपलं म्हणजे दिवा जो असतो ना तो पूजा करण्या अगोदरच प्रज्वलित करून ठेवायचा असतो. तर माझा सकाळचा दिवा लावलेला असतो, त्यामुळे ह्या टायमिंगला नुसतं फक्त तेल ओतायची गरज असते मला. कारण सकाळी ज्यावेळेस मी देवघरातला दिवा प्रज्वलित करते तर त्यावेळेस मी वात बदलून भरपूर असं तेल टाकत असते, त्यानंतरच पूजा करत असते. इकडे कलशाला सुद्धा हळदी कुंकू लावून घेते. तर तुम्ही म्हणत असाल इथं 2 कलश कसे काय ताई, तर हा जो एक कलश आहे तो माझा कुलदेवीचा आहे आणि दुसरा कलश जो आहे ना तो मी शुक्रवार करते ना तर तो आहे. तर तो मी पाण्यामध्येच का ठेवलेला आहे त्याचं कारण सांगते. काय होतं बघा त्या कलशाचं, नारळ असे खूप आता उन्हाळ्यामध्ये काय झालं, नारळांमधलं पाणी आटलं. मग आता किती आपण पूजेला, आता आपले शुक्रवार जोपर्यंत चालणार आहे तोपर्यंत किती आपण असे नारळ बदलणार ना, कारण बिना पाण्याचा नारळ पूजेमध्ये चालत नाही. त्यामुळे मग मी तो नारळ त्यातलं पाणी आटू नये म्हणून मी असंच कलशामध्ये ठेवते, आता बदलतच नाही. तर त्यासाठी मग मी आता तो कलश जो आहे ना तो तसाच ठेवलेला आहे, कारण माझे 3-4 नारळ जे आहे ना ते असे ठेवून ठेवून माझे पाणी आटून गेलं, त्यामुळे तो नारळ बदलण्यात आले. पाणी आटले की नारळ बदलले मी, कारण पाणी आटलेलं नारळ आपल्याला पूजेमध्ये ठेवता येत नाही किंवा कलशाला पण ठेवता येत नाही. त्यामुळे तर इकडे छान अशी मस्त रांगोळी काढून घेते. रांगोळी त्याचबरोबर छोटी छोटी पावलं काढून घेते. तर रांगोळी हा माझा सगळ्यामध्ये आवडीचा विषय आहे बघा. रांगोळी काढायला खूप आवडतं मला. कितीही काही असो आठासाने रांगोळी काढायची, सकाळी पण आणि पूजा करताना पण. आणि सकाळीही तेवढीच आठासाने रांगोळी काढत असते, दारामध्ये, तुळशीपुढे आणि देवघरासमोर. तर छान वाटतं रांगोळी काढलेलं, खूप चांगलं पण असतं. रांगोळी ही सौभाग्यवती आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या मागची इडापिडा जी आहे ना ती आपण रांगोळीच्या ह्याच्यातनं आपली कमी होते असं म्हटलं जातं. पूर्वीच्या बायका म्हणायच्या की आपली दरिद्रता जी आहे ना ती कमी करते रांगोळी, म्हणून स्त्रियांनी रोज नित्यनियमाने दारामध्ये रांगोळी काढावी, उंबऱ्यावरती रांगोळी काढावी. आणि छान अशी रांगोळी काढून झाल्यानंतर त्यावरती हळदी आणि कुंकू टाकावं, कारण रांगोळीसुद्धा सौभाग्यवती आहे. आणि म्हणूनच अशा पद्धतीने छान अशी रांगोळी काढून घेतली, त्याचबरोबर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घेतलं.
आणि बघू शकताय तुम्ही अशी रांगोळी काढल्यानंतर, आणि खरंच बघा कसलीही तुम्ही देवपूजा करा आणि त्या देवपूजेच्या समोर पांढरी रांगोळी काढलेली नसेल तर ती पूजा केलेल्या म्हणजे केल्यासारखीच वाटत नाही. त्यामुळे पूजा झाली ना की पहिली रांगोळी काढली ना की अख्खी देवपूजा आहेत ना त्या देवपूजेला सौंदर्य येतं, म्हणजे देवाची पूजा केल्यासारखे वाटते. रांगोळीच्या बिना तुम्ही पूजा करून बघा एखाद्या दिवशी तर अजिबात सुनं सुनं वाटतं, चांगलं वाटत नाही. तर बघू शकताय जवळनं दाखवते तुम्हाला माझी सुंदर अशी आजची देवपूजा. खूप मस्त असं आईसाहेबांना मळवट भरून छान अशी रोजची नित्यनियमाने छान अशी पूजा असते. तर चला तर बघा छान अशी पूजा करून झाली. त्यानंतर आरती ही नित्यनियमाने असते, तुम्हाला तर माहीत आहे माझी पूजा झाल्यानंतर आरती असतेच असते. तर बरेच जण म्हणतात पण ताई व्हिडिओ छोटे करत जावा, व्हिडिओ तुम्ही खूप मोठे करता. तर आता छोटे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत आहे मी. खूप मोठे मोठे व्हिडिओ पाहायलासुद्धा तुम्हाला पण हे होतं आणि त्यामुळे आता व्हिडिओ पण प्रयत्न करत आहे मी अगदी छोटे छोटे करण्याचा. त्याचबरोबर देवपूजा झाली की आपल्या हॉलमध्ये जी कापूरदाणी आहे तर त्याच्यामध्ये कापूर टाकून घेत असते, त्यामुळे घरामध्ये वातावरण खूप छान होतं आणि वास पण चांगला येतो. आणि पूजा केल्यानंतर बघा सगळ्या घरामध्ये धूप जे आहे ना धूप, त्यानंतर आरतीची कापराची धुरी जी आहे ते सगळ्या घरामध्ये फिरवत असते, जेणेकरून घरामध्ये प्रसन्न असं वाटतं. आणि बघा नेहमी आपण घरामध्ये एखादी धूप, सुगंधी धूप, एखादी अगरबत्ती जर लावली तर त्यावेळेसचं वातावरण घरामध्ये खूप फ्रेश फ्रेश राहतं आणि आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं. तर बघा माझा नित्यनियमाने सकाळी कापराची त्या कापूरदाणीमध्ये कापराचा तुकडा लावलेला असतो आणि अशा प्रकारे मस्त अशी देवपूजा झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये धूप मी फिरवत असते, त्यामुळे घरातलं वातावरण पवित्र पण होतं आणि खूप घरामध्ये प्रसन्नसुद्धा वाटतं. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.